आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि साधू महंत यांच्या उपस्थितीत दिनांक चार सप्टेंबर रोजी तपोवन परिसराचा प्राथमिक दौरा हा करण्यात आला. या प्रसंगी महंत भक्तिचरणदास महाराज, कुंभमेळा राष्ट्र आखाडा परिषदेचे प्रवक्ते रामकिशोरदासजी महाराज आणि जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, कुंभमेळा विकास प्राधिकरण आयुक्त करिश्मा नायर, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी आणि साधू महंत यांच्यासह इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या ठिकाणीच्या जागेची पाहणी यावेळी करण्यात आली आणि अजून काय उपाययोजना होतील, विविध उपाययोजनांबद्दल यावेळी चर्चा करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.